हॅलो मित्रांनो, तर चला प्र प्रश्नातील शब्दांचे सामान्य रूप करूया. शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली. या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. मग या ठिकाणी काहीच करायचं नाही, तर याला फक्त अधोरेखित म्हटल्यानंतर एनी काढून जसाच तसा हा शब्द इथं कुठे दिसतो, तर हा तीन नंबरचा, म्हणजे हा एक तीन नंबरचा हा उत्तर असेल. विभक्तीच्या अर्थाने खालील शब्दयोगी अव्यय लागतात त्या रूपास काय म्हणतात? मग त्यांना त्यांना संप्र त्यांना विभक्ती प्रतिरूपक अस अव्यय असे म्हणतात म्हणतात. पाऊस या शब्दाचे सामान्य रूप. मग पाऊस म्हटल्याने पावसाळ्यात म्हणजे सा इथं येतो, म्हणजे उच्चार करायचा, त्याचा उच्चार करून त्याची फोड करायचं, मग त्याचं उत्तर येतं एक नंबर. मग नाम व सर्वनाम यांच्या वाक यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना काय म्हणतात? त्यांना आख्यात विकार असे म्हणतात. आख्यात विकार. मी सर्वांना सांगितले. अधोरेखित शब्दाची विभक्ती कोणती? सर्वांना. मग या ठिकाणी ना हा विभक्ती प्रत्यय आहे. ना हा विभक्ती प्रत्यय असल्याने तो एकतर चतुर्थी किंवा द्वितीयामध्ये असतो, म्हणून इथं चतुर्थी आहे, म्हणून तीन नंबर उत्तर. सप्तमी विभक्तीचा कारकार्थ खालीलपैकी कोणता आहे? मग सप्तमी विभक्तीचा कारकार्थ कोणता आहे म्हटल्यावर अधिकरण येतं, म्हणून अधिकरण म्हणजे स्थळ किंवा काळ दाखवतो. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. कविताची बहीण हुशार आहे. मग च आहे म्हणजे च याची विभक्ती म्हटल्यास षष्टी हा येतो. च चा ची चे चा ची चे हा. मग योग्य जोडी ओळखा. प्रथमा सलानाते, मग हा पण चुकीचा, इथं प्रत्यय येतच नाही. द्वितीया हे द्वितीया सलानाते इथं येतात, पण इथं नेहशी म्हणजे तृतीयाचं प्रत्यय दिलेत, हे पण चुकीचं आहे. तृतीया हा दोन नंबरचं तीन नंबरला येतं, पण हा पण चुकीचा आहे. मग पंचमी ऊन हुन, म्हणून चा चार नंबर बरोबर आहे. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे दोन्ही वचनात प्रत्यय सारखे असतात? मग या ठिकाणी तु तु चतुर्थी आणि द्वितीया या दोन्ही विभक्तीचे प्रत्यय सारखे असतात, म्हणून येथं द्रु द्वितीया येतं. तू तू कडे या शब्दाचा शब्दाला षष्टीचा प्रत्यय लागल्यावर त्याचे रूप कसे होईल? मग यांना काहीच नाही, झ या शब्दाचा वापर करायचा, म्हणून तुझ्याकडे.
<clears throat> खालील पर्यायापैकी योग्य जोडी ओळखा. म्हणजे चतुर्थी. चतुर्थी म्हणल्यास स ला ना ते यापैकी कोणता येतो, मग त्यात प्रत्यय लागलेला आहे तो बघायचा. मग चार नंबर एकचं चार म्हणजेच चार नंबर किंवा दोन नंबर आहे. मग षष्टी, षष्टीचा चा प्रत्यय कशाला लागला आहे हा बघायचा. तर इथं एक नंबरला लागला आहे. मग दोन नंबरमध्ये एक नंबरचं कोणता आहे, मग हा, म्हणून उत्तर दोन नंबर असेल. मग त्याच्या नाकाला धार लागली आहे या वाक्यातील चतुर्थी विभक्ती प्रत्ययात शब्दाचा कारकार्थ ओळखा. चतुर्थी विभक्तीचा नाकाला धार लागली आहे म्हणजे हा झाला हा झाला अधिकरण. कोठे लागली? नाकाला. नाकाला. देवांनो नो जर असेल, नो किंवा हो जर असेल तर तो सप्तमीचा असतो. मग योग्य म्हणजे चुकीची जोडी ओळखा म्हटले. मग षष्टी चा ची चे हा पण बरोबर आहे. द्वितीया सला ना ते हा पण बरोबर आहे. तृतीया हा सप्तमीचा आहे म्हणून हा चुकीचा आहे. मग अधोरेखित हां कारक कारकार्थ ओळखा म्हटले. अतुल तुझ्याकडे जा.